Vasant Wankhede.
Mike. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अमरावतीचे सुपुत्र यांना भारतरत्न देण्यासाठी ची शिफारस करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सभागृहाचे सदस्य होते आणि भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून त्यांनी फार मोठं ये- त्यांचं योगदान कृषी क्षेत्रात आणि शेतकऱ्यांसाठी आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय राज्यघटनेच्या संविधान सभेत सुद्धा ते सदस्य होते आणि त्यांनी फार मोठं काम, योगदान या अ, घटनापीठात केलेलं आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत राहून अस्पृश्यता निवारणाच्या संदर्भात त्यांचं फार मोठं योगदान आहे. तसेच शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गोरगरीब गरीब बहुजनांना शिक्षणाचे दारं खुले करून दिले. हे फार मोठं काम त्यांनी केले केलं असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की महाराष्ट्र सरकारकडून भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार देण्यात यावा. तसेच अमरावती विमानतळाला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे नाव देण्यात यावे अशी विनंती या निमित्तानं करतो आणि तसेच निर्देश सुद्धा तुम्ही द्यावेत ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो.
सुश्री इकरा चौधरी.